खरी Shiv Sena कुणाची याचा निर्णय जनतेनं दिला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे. खरी Shiv Sena कुणाची याचा निर्णय जनतेनं दिला. लोकसभा निवडणुकीत या संदर्भात निर्णय झालेला आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
खरी Shiv Sena कुणाची आहे याचा निकाल या निवडणुकीमध्ये जनतेनेच दिलेला आहे. आता आपण जनतेच्या कोर्टात गेलो होतो. वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा तुमचा आणि आमचाच आहे. आता त्यांना दुसरं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे. काय उबाठा आहे वाटतं, उठा बसा संघटना.